ज्याचा ध्यास आपण लावू त्याप्रमाणे आपण होतो. संगतीचा परिणाम सांगणारी एक ओवी भगवंताने अध्याय नंबर 12 ओवी नंबर 41 मध्ये सांगतायत. किडी भिंगुरटीच्या संगती पालटती स्वदेह स्थिती, तेवी धरलिया संतांची संगती भक्त पालटती मदरूपे. या ठिकाणी एक उदाहरण दिलेले देवाने, अळी आणि कुंभारीण माशी. कुंभारीण माशीच्या संगतीमध्ये अळीचं रूपांतर कुंभारीण माशीत होतं, तिची देहस्थिती पलटून जाते. त्याप्रमाणे संतांची संगत धरली असता भक्त माझ्या स्वस्वरूपाशी एकरूप होतात, असं देव या ठिकाणी सांगत आहे. तर जसं हे अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे, ज्याचा ध्यास आपण लावू त्याप्रमाणे आपण होतो. तसं चंदनाच्या झाडाच्या सभोवार जी निर्गंध म्हणजे त्यांना गंध नाही, निरुपयोगी झाडे असतात, त्यांची लाकडेसुद्धा चंदनाच्या संगतीने सुगंधी होतात आणि त्यांचं मूल्य वाढून जातं. ते अचेतन लाकडंसुद्धा त्यांची डिमांड इतकी वाढते की ब्राह्मणसुद्धा त्याला विकत घेतात. अशा प्रकारे मूल्य वाढून जातं. चांगल्या लोकांच्या संगतीत राहिल्याने साधारण व्यक्तीचंही मूल्य वाढून जातं. हे लक्षात घेऊन आपण चांगल्या लोकांच्या संगतीत नेहमी राहिलं पाहिजे. संतांची संगत या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे की या जगातले सगळ्यात श्रेष्ठ सज्जन जर कोणी असतील तर ते संत आहेत. आणि संत म्हणजेच जे सद्गुरू आहेत, ते सद्गुरूंच्या सानिध्यात जर साधक राहिला तर साधकाच्या मनातले अज्ञान, त्याच्या मनातला अहंकार, त्याच्या मनातल्या वासना हे नष्ट होत असतात आणि त्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होते. त्याच्या मनात प्रेम उत्पन्न होतं देवाप्रती आणि त्याचं मन निर्मळ होत असतं. अशा प्रकारे संगतीने, संतांच्या संगतीने अंतःकरण निर्मळ होण्याचं काम सहजपणे होत असतं. भक्त जेव्हा संतांच्या कृपेने आपले खरे स्वरूप जाणतो, आत्मस्वरूपाची त्याला जाणीव होते, तेव्हा तो भगवंताशी एकरूप होऊ शकतो. म्हणून सत्संगती धरल्याशिवाय देवाची प्राप्ती होत नाही, हे देवाने स्पष्ट करून सांगितलेले आहे. म्हणून संत संगती वेगळे जाण, तात्काळ पावाव्या माझे स्थान, अनेक नाही साधन सत्य जाण उद्धवा, असं भगवंतानी उद्धवाला सांगितले आहे. म्हणून संतांची संगत ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्या मनुष्य जीवनामध्ये आहे. जनार्दन स्वामींनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा तो दोहरा उगवेल. पण इतर काहीही नाही केलं तरी चालेल, परंतु संतांची संगत आपण कधीही सोडू नये आणि त्यांच्या संगतीत निरंतर राहावं, हेच ह्या ठिकाणी भगवंत सांगत आहेत.